रामनाथ जवरे लिखित गुलाबाची फुले या मराठी काव्यसंग्रहातील गुलाब नावाची कविता या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या समोर सादर करत आहे. चला तर मग ऐकूया. कवितेचं नाव आहे, मराठीतील कविता आहे, गुलाबाची फुले या काव्यसंग्रहातील कविता आहे, रामनाथ जवरे लिखित कविता आहे. कवितेचं नाव आहे गुलाब. कवितेचं नाव आहे गुलाब. चला तर मग ऐकूया गुलाब कविता. हं, हा गुलाब तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी, हा गुलाब तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी. गुलाबाची अनंत फुले मी जमा केली, गुलाबाची अनंत फुले मी जमा केली, फक्त तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी. अनंत फुले तुला नको आहेत, कारण त्याला असंख्य काटे असतात, कारण त्याला असंख्य काटे असतात. याची कल्पना मलाही होतीच, याची कल्पना मलाही होतीच. कुणालाही वाटत गुलाबाचे फुले सुंदर असतात, कुणालाही वाटत गुलाबाची फुले सुंदर असतात. किती सुंदर असली तरी हजार फुलांचा सुगंध एकच फुल देऊन जात. हजार फुलांचा सुगंध एकच फुल देऊन जात. बिगर काव्याचं फूल तुझ्यासाठी मी घेऊन येत, बिगर काव्याचं फूल तुझ्यासाठी मी घेऊन येत. तुझ्या त्या नाजूक साजूक कोमल मऊ हाताना, तुझ्या त्या नाजूक साजूक कोमल मऊ हातांना, नकोत या वयात जखमा, नकोत या वयात जखमा. जखमा होण्याआधी त्या होणार नाहीत ना, जखमा होण्याआधी त्या होणार नाहीत ना. याची दखल घेतलेली बरी, याची दखल घेतलेली बरी, याची दखल घेतलेली बरी, याची दखल घेतलेली बरी. कवितेचं नाव होतं गुलाब. या ठिकाणी कविता समाप्त झालेली आहे. चला पुढे एक अ, सुंदर कविता आहे, मराठीतील कविता आहे. कवितेचं नाव आहे.